मागच्या जन्माचे पुण्य ती या जन्मात काय आली?
पुण्य.
मग आपल्या याच्यामध्ये नाही का सहाव्या अध्यायामध्ये सांगितलं ना, केलेला अभ्यास कुठे फुकट जातो का?
हो.
नाही.
फुकट नाही जात.
सुचीनाम श्रीमताम योग
योग
योगभ्रष्ट विजय
अथवा योगिनाम एव कुले भवती देव.
धीमता.
तो अभ्यास जसाच्या शरीर बदलते
तसाच आहे.
हो, अभ्यास तसा.
पण लिंगदेह तोच असतो.
हो.
पंचदशीमध्ये आहे ना, झोप लागली म्हणजे काय ज्ञान निघून जाते का?
हा हा हा.
नाही. तसंच आहे तसं.
मृत्यू झोपच आहे.
काल खोकलेला काय विसर पडते का ते?
ही झोपच आहे. हा.
काल खोकला असला आणि मध्यंतरी झोप लागली
हो.
हा.
मग काय विसर पडते का?
नाही नाही.
नाही, बस
दुसऱ्या दिवशी तसंच आहे.
तसंच.
मग काही लोक म्हणतात ना, अभ्यास करून तुम्हाला काही प्राप्त झालं, यावर या देहात नाही, पुढच्या देहात नाही.
पुढच्या जन्मात.
वा वा वा.
आणि या संस्काराने मनुष्य देहात मिळतो बघा.
हा.
हा. इच्छा इच्छा बाबा, इच्छा जरी प्रबळ राहिली, ईश्वर प्राप्तीची इच्छा प्रबळ राहिली तरी मा मनुष्य देहच मिळेल ना त्याला?
कारण मिळतो ना मनुष्य, त्याचा सहाय्यकारी ईश्वर असतो.
हां. हां.
सहाय्यकारी ईश्वर म्हणजे त्याला आम्ही तुका म्हणे आम्ही जे जे इच्छा करू
ते ते कल्पतरू.
ते ते कल्पतरू.
ते ते करू. मग आम्हाला मनुष्य देह घेण्याची इच्छा आहे, परमात्मा कबूलच करावा.
हो.
हो.
जे जे इच्छा करू त्यांना ते काही पुण्य आणि काही पाप पाहिजे तरच मिळते.
हो.
हा हा भक्ताला आहे,
हा हा हा.
हा, वा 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 वा.
भक्ताला नाही.
भक्तांना क्या बात आहे, वा.
हा.
हा निवाडा झाला आज. वा.
हो, भक्ताला नाही.
वा.
भक्ताला नाही.
हम्म.
एखाद्या नरेंद्र मोदीच्या घरी वगैरे म्हणा कोणाला जायचं ते परवानगी काढायला
हा.
हो हो.
लागते. कामगार माणूस का परवानगी काढ
नाही, डायरेक्ट आज जातो.
<laughs> जातो, सरळ जातो.
<laughs>
वा.
परवानगी काढण्याचं तसं भक्ताला
वा.
भक्ताला काय
पर हे नाही. हा.
तुका म्हणे गर्भवासी
सुखे घालावे आम्हाला.
सुखी घालावे.
या अवस्था कुत्रं सुद्धा परवानगी काढत लागते, सरळ जाते.
काय कुत्रा कुठं?
कुत्र कुत्र पण सरळ जाते घरी.
हा, घरात ना.
त्याला काय परवानगी?
हो हो, पाहत नाही इकडे तिकडे, वजनात जातो गडी.
आणि किती मोठा मनुष्य सुद्धा परवानगी
हा, परवानगीशिवाय नाहीत.
नाही, परवानगीशिवाय आत येऊ नये. काय उदाहरण आहे.
कुत्र म्हणजे काय, कुत्र मालकाचं आहे ना कुत्र,
कुत्र मालकाचं आहे.
मालकाच आहे हा.
परवानगी घेण्याचं का
वा वा.
काम नाही परवानगी घेण्याचं.
काय उदाहरण आहे हे, कुठून सुचतं का, कमाल आहे.
जन्मसिद्ध हक्क आहे.
जन्म सिद्ध हक्क आहे. हा मंत्र भारताला लोकमान्य टिळकांनी दिला.
हो.
स्वराज्य हा माझा काय
जन्मसिद्ध.
जन्मसिद्ध हक्क आहे.
आहे. मग आम्हाला मिळवायचं तुमच्याकडून मिळवायचं, आमचंच तुम्ही घेतलेलं आहे, आमचं आम्हाला काय करा परत द्या.
हो. परत द्या.
मुळामध्ये कोणाचं होतं हे?
आमचं.
आपलाच.
म्हणून टिळक टिळकांनी सांगितलं. आणि ही जोडीच होती की जोग महाराजांनी टिळक.
जोडीच होते.
खटला भरला ना मानभाव लोकांनी, त्यावेळेला जोग महाराजाचं वकीलपत्र कोणी घेतलं ना?
हां. टिळकांनी घेतलं होतं.
काय बुद्धिमान असं तुमचं बघा.
हो.
त्यांनी कर्मयोग नावाचा ग्रंथ लिहिला, पण ते म्हणजे मंडाल्यात
हो हो.
तुरुंगात लिहिला.
तुरुंगामध्ये तिथं काय आहे काही आहे काय,
तर तुरुंगात.
काहीच नाही.
फक्त पेन्सिल आणि कागद, तरी कोणता ग्रंथ लिहिला?
हो.
ग्रंथ लिहिला.
हे ग्रंथ लिहिला. मी त्यांना विचारलं, म्हणलं बा तुम्ही देशद्रोही आहे, सरकारने जर तुम्हाला हे फाडून टाकलं तुम्ही काय करणार,
हां, लिहिलेलं फाडून टाकलं.
काय काय करणार?
काय करणार?
टिळकांनी सांगितलं कागद फाडी घेतलं फाडून.
वाह! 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 वाह!
भारतातलं रत्नच आहे कोण कोण
हो.
नाही.
तुमचे टिळक म्हणा, सुभाषचंद्र बोस म्हणा, मोठी मोठी मंडळी.
हं.
भारत त्यांनी भारत म्हटलं भारताचं भूषण आहे.
हो.
होय, होय.
असं लोकांचं मत आहे बा, आपल्याला काही समजत नाही, मग आपल्याला आपल्या काही अधिकार. जर सुभाषचंद्र बोस म्हणा, टिळक वगैरे जर असते, भारताची फाळणी झाली
नसते.
ना नसती नाही होऊन टिळक असते तर काय होऊन दिली असती फाळणी.
तर सांगतात, पण ते त्यावेळेला नव्हते.
हं. त्यावेळेला नव्हतं.
प्रयत्न केला पण त्यांना स्वतंत्र भारत पाहता आला नाही, त्याच्या अगोदरच गेले.
नाही पाहता. हं, हं.
असं मत आहे लोकांचं.
हो, हो.
हं, हं.
खं खंबीर माणसं, जागतिक लेवलचे, जागतिक लेवलचे.
जागतिक लेव्हलचे आहेत. हो ना.
आणि महात्मा गांधीसुद्धा म्हणजे पार्लमेंटच्या ह्याच्यामध्ये गेले ना, वेश बदलून जावं लागतं प्रशासन.
हं.
तर तिथल्या लोकांनी सांगितलं तुमच्याकरता हा नियम नाही, तुम्हाला त्या भाषेवर
वाह!
येऊ शकता.
येऊ शकताय.
मग मामांचं तरी काय होतं,
हो.
सगळे
Pant shirt.
प्राचार्य अध्यापक लोक होते, ते पोशाखात यायचे
Pant shirt.
हो,
थोडक्यात.
हं.
Pant shirt.
मामाने सांगितलं मी पोशाख बदलवला. म्हटलं तुमच्याकरता याची काही जरूरत नाही,
<laughs>
मी साध्या वेशात येईल, मान्य असेल तर ठेवा, नाही तर
हो. नाही.
साध्या वेशातच
हो.
मोठी मोठी माणसं आहेत.
मोठ मोठी.
जाऊ द्या, ईश्वर कृपेने आपण आळंदी झालो, ज्ञानोबाराच्या दरबारात.
हो.
मामा जर प्राध्यापक होते पुण्याला, तर मग इकडे विद्यार्थ्यांचे पाठ कधी घेतले त्यांनी? कधी घ्यायचे?
ज्यावेळेला सगळ्यांचे
येत होते फक्त ते.
असं.
ठरलेलं असेल त्याच्यातच घ्यायचं.
अच्छा.